यशया 53 याचा 5वा अध्याय, खरे पाहिले असता तो आमच्या अपराधामुळे घायाळ झाला. आमच्या अपराधामुळे घायाळ झाला प्रिय. किती भयानक परिस्थितीमधून तो गेला प्रिय. आपल्याला जर जरासा काटा लागला तर आपल्याला खूप त्रास होतो, वेदना होतो, परंतु हातामध्ये जाड खिळे ठोकण्यात आले, त्याच्या पायामध्ये जाड जाड खिळे ठोकण्यात आले, त्याच्या डोक्यावरती काट्यांचा मुकुट घालण्यात आला, त्या काटे त्याच्या डोक्यामध्ये घुसत होते प्रियांनो. त्याला वेदना होत होत्या, त्याला त्रास होत होता. म्हणून इथं सांगत आहे की खरे पाहिले असता तो आमच्या अपराधामुळे घायाळ झाला. आपल्याला ती शिक्षा होणार होती, पण तो आपल्यासाठी त्यानं ते सगळं काही सहन केलं. आमच्या दुष्कर्मामुळे तो ठेचला गेला. आपण वाईट वागलेलो होतो, आपल्यासाठी आपल्याला मिळणारी शिक्षा त्यानं ती सहन केली आणि त्याला बसलेल्या फटक्यांनी आम्हाला आरोग्य प्राप्त झालेले आहे. त्याला फटके मारण्यात आले प्रियांनो. इतक्या वेदना त्या येशूनं तुमच्यासाठी सहन केलेल्या आहेत. त्यांना फटके खाल्ले, त्यांना काट्यांचा मुकुट त्याला घालण्यात आला. ज्याप्रमाणे ब्रदरांनी सांगितलं की त्याची चेष्टा करत आहे, त्याच्या तोंडावरती थुंकत आहेत प्रियानो. हे सगळं का सहन केलं? आपल्या सर्वांना पापातून सोडवण्यासाठी सहन केलेलं आहे. तेव्हा आज आपण विचार करूया की मी पापामध्ये जीवन जगायला पाहिजे का? हालेलुया. कधी कधी आपलं जीवन असतं की चर्चमध्ये आपण धार्मिक असतो, परंतु चर्चमधून गेल्यानंतर आपण वेगवेगळ्या पापामध्ये गुरफटलेलो आहोत. हालेलुया. आपण खोटं बोलतो, आपण चुकीचं वागतो, आपण राग करतो, द्वेष करतो, देवाला ज्या गोष्टी आवडत नाहीत त्या सगळ्या गोष्टी आपण करत राहतो प्रियानो. परंतु आज परमेश्वर इथं बसलेल्या प्रत्येकाला सांगत आहे की येशूनं तुमच्यासाठी रक्त सांडलेलं आहे आणि आपल्याला इथून पुढे पाप करायचं नाही. हालेलुया. कारण का तो येशू तुमच्यावरती इतकं प्रेम करतो की त्यानं स्वतःचं जीवन अर्पण केलेलं आहे. तेव्हा आपण सुद्धा त्याच्याशी प्रामाणिक असणं गरजेचं आहे, कारण आपण सर्वजण त्या ख्रिस्ताचे वधू आहोत आणि आपलं काम आहे की ती पवित्रता, ती शुद्धता आपल्याला ठेवायची आहे. हालेलुया. म्हणून आज आपण सर्वांनी निश्चय करूया की काही पण होऊ दे, मी कधीच पाप करणार नाही. काही पण होऊ दे, मी देवाच्या विरोधात वागणार नाही. कारण का देवानं माझे पाप काढून टाकण्यासाठी त्यानं स्वतःचं रक्त सांडलेलं आहे प्रियानो. त्यानं असं वेदना माझ्यासाठी सहन केलेल्या आहेत.